ढमा ढमा ढोल ग, छनन छनन झांजरी. ढमा ढमा ढोल ग, छनन छनन झांजरी. नाचतो डोंबारी ग, नाचतो डोंबारी, नाचतो डोंबारी ग, नाचतो डोंबारी, नाचतो डोंबारी ग, नाचतो डोंबारी. उद्याच्या पोटाची काळजी कशाला, उद्याच्या पोटाची, उद्याच्या पोटाची, उद्याच्या पोटाची काळजी कशाला. आभाळ पांघरून दगड उशाला, आभाळ पांघरून दगड उशाला, आभाळ पांघरून दगड उशाला. ढमा ढमा ढोल ग, छनन छनन झांजरी. ढमा ढमा ढोल ग, ढमा ढमा ढोल ग, ढमा ढमा ढोल ग, छनन छनन झांजरी. नाचतो डोंबारी ग, नाचतो डोंबारी, नाचतो डोंबारी ग, नाचतो डोंबारी, नाचतो डोंबारी ग, नाचतो डोंबारी.
अरे नारायणा परमेश्वरा, ह्या माझा पण जीवन नको रे भगवंता. तेव्हा दांडग्या होते म्हणून खूप खूप नाचतात नाचले. ह्या गावातून त्या गावात जाऊचा, नाच गाणं करूचा ऐकला. गो आणि मी नाच गाणं करू, गो गेलो वरती, मी रवले खालती ऐकला. काय सांगू त्याला ना. आणि तेव्हा ह्या गावातून त्या गावात नाच गाणं करूचा. पोराक सांगलोय या वजा घे आणि हळूहळू पुढे पुढे चल गोठणीपर्यंत. तो पोरान काय सांगता, ए म्हातारे, वडा त्या पोटार घे. हा, त्या कायचा पोर माका सांगता पोटार घे म्हणा ऐकला. तेव्हा दांडग्या होतोय तेव्हा समुद्राच्या काठापासून घाटाचे घाटीपर्यंत सगळे गाव पालखी घातली ऐकला. एकच सुद्धा गाव ठेवलंय नाही. हा, ह्या पण माका सांगता ऐकला. तेव्हा दांडग्या होतोय तेव्हा किती जणांबरोबर नाचलोय, किती जणांबरोबर नाच नाच नाचलोय. पहिला नाचलोय गौरव शिर्क्या बरोबर, देवा शपथ गौरव शिर्क्या बरोबर नाचलोय आणि हे दिवस माका त्यांनी दाखवून ऐकला. देवा शपथ या महापुरुषात चुकाय तर मी खोटा बोलाय. देवा ही कृपा या महापुरुषाची आणि या गौरवाची ऐकला. आणि आमची ओळख झाली, माका पण ओळखा नाही होतो ऐकला. त्याच्यामुळे माका ओळखाक लागले आणि त्याच्या नावावर आमचा इतको धंदो लागलो, इतको धंदो लागलो. आज हय केला, उद्या थंय केला. म्हणता म्हणता काय ऐकला, हो आणि खूप पैसो पडायला लागलो, पैसो आमच्या खिशात खर्चायला लागलो. ह्या बघल्या बरोबर काय झाला, आमचो निलगो पाटकार त्याच्या पोटाला दुखाक लागला. तो म्हणालो लिंबा घेऊन फिरतो, लिंबा घेऊन फिरतो, आमचो धंदो कसलो. अरे आमची लिंबा घेऊन फिरतो, तुझा का लिंबा सुकला हा? हा? तुझा का लिंबू सुकला हा? तुझ्या लिंबू घे, तुझ्या पी काय नाही गावला तर कानव घे आणि शिमे उडा म्हणतात ऐकलं मला सांगलं त्याका. असा करून आमचो धंदो बसवला ऐकला. मग काय करतो गौरव खुर्ची करू लागलो. मग ते तो नाच सोडले. म्हणता म्हणता आता कोण गावलो हाती माका, मग बाबल सगम गावलो.
हो ना बाबा सगम झालो त्याच्याबरोबर नाच नाच नाचलोय. पण झाला काय, त्याचा आणि माझा वयाचा काय ताळमेळ बसना. तो कुरकुर करू लागलो सगम. बाबा मला बाबलिया जरा थांब बाबा जरा थांब म्हणता म्हणता त्याला लगीन केलं. लगीन केल्यावर काय बाबलो अडकलो. तरी लागलो पाय मागे सांगता माका जमणार नाही, माका जमणार नाही. म्हणा म्हणा या ओरीत गेला, या ओरीत गेला आमका चेडू झाला. चेडू झाला बरोबर काय बाबलो अडकलो. आता बाबा जाका रूप तयार ना अडकलो तो. आणि सांगालो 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 सकल्या हो तिया नाचा नको, मी नाचतोय. ऐकला मग परत समाज मी या चढवाक घेतलोय, या कुशीक घेतलोय, त्या कुशीक घेतलोय, त्याका दूध दिलोय आणि एका झाडाखाली त्याका निजवलं. ऐकला त्या बाबल्यानं काय करूचा, भाई शिकच्या घरापासून आपल्या घरापर्यंत दोरी बांधली. तेव्हा शप्प दोरी बांधली आहे. मी या ढोलक्या घेतलोय, टान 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 करीत रवलोय. म्हटला म्हटला बरोबर नाईक तिथे जर इलो असे कोण कोण योग लागले. ऐकला योग लागल्याबरोबर काय ही झाली गर्दी, कोणा कोण ओळखाच तयार नाही. ही गर्दी झाल्याबरोबर काय बाबूला आमचं भुरावलो. तू आधी भुरावणार होतो, भुरावलो तो येऊन चला होतो. ऐकला तो धावाक सुरुवात केल्या, टम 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 पण धावता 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 कडाम झाला. कडाम झालं काय दोरी तुटली, बाब्याची कुठली खाली पडली. कोण सांगायला लागलं ह्या आपटला, त्या केला ह्या लागला, त्याका मार लागलो. असे कुचबुच कुचबुच करू लागली. मागचा काय लक्षात येणार कशी आपटला तरी काय आपटला हा, काय घ्या लागला हा. म्हणून मी वाट काढीत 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 पुढे पुढे गेलोय. गेले आणि काय त्याका कुशी परतलोय. कुशी परत काय बघताला नाजूक भागात मार लागलो. नाजूक भाग म्हणजे काय हो, नाजूक भाग म्हणजे बारको मेंदू असा ना, त्याका मार लागलो मेंदू. बाबलो ठोणकार झालो. आता करतो काय म्हणा माई म्हणते कसं सोडलं त्याका सोडलंय आणि घराकडे इथे चेडवाक नाच गाणं शिकवलंय. संध्याकाळ झाली का पोराला राग झाला. पोर रडता किती रडता किती मला सांगायला लागला बा होय माका लक्षात दिला एका बापूस होयो. मग आता कोण करतो माझ्या बरोबर बापू, माका घोवाची गरज नाही आमची किती सगळे घोळ केलं एक माका याचा लामाक येऊन ऐकला. म्हणून आता कोण करतो ह्या वयात. म्हणून बाबा कधी गावलो तो गावला तो नाईक तेजस. हा नाईक तेजस गावलो तेव्हा लगीन केलंय. आता काय म्हणता माझ्या नशिबात नाही तेव्हा काय करतो तोय गेलो. आणि चला नाच गाणं शिकवू लागला. राहुला होय गो चेडू शैलेश मयेकर, शैलेश मयेकर सातारा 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 पुढे डबल दिले त्यांनी हो या हरकत नाही. त्यांनी या दिलेली ऐकला 50 रुपये. आणि इंगल स्टोर संदीप सावंत, इंगल स्टोर संदीप सावंत यांनी पण 50 रुपये दिले. त्याचा देव बरा करू, माझा देव बरा करू. थांबा जरा थांबा.
ह्या कोणतं मी नाव नाव विसरलो आता. आणि ती एक मोठा टाकला एक माका गावलो तेव्हा जुनी माझी ओळख. हा जरा थांबा. हा काय वाईट मला दिसलं नाही वाटला. हा पेशानी, हा पेशानी इंजिनियर घरे बांधणी गलतात. पेशानी इंजिनियर घरे बांधणी गलतात. चेतस नाईक ऐका, इंजिनियर ऐका, चेतस नाईक इंजिनियर घरे बांधणी गलतात. यांनी पण दिले त्याचा देव बरा करू, माझा देव बरा करू. या कोणत्या नाही तुम्ही मला राहू लाखो ओ चढू ओ पोरा राहू लाख या माका लागलं घुसमट लागतं ऐकला.
तुझी संगती नाही कामाची, मी सुंदरा कोवळ्या मनाची. तुझी संगती नाही कामाची, मी सुंदरा कोवळ्या मनाची. मग मज दृष्टी होईल साची, मग मज दृष्टी होईल साची, कान्हो गोवळ्या कसे वेड लाविले, कान्हो गोवळ्या कसे वेड लाविले, कान्हो गोवळ्या कसे वेड लाविले, कान्हो गोवळ्या. तुझी संगती नाही कामाची, मी सुंदरा कोवळ्या मनाची. तुझी संगती, तुझी संगती, तुझी संगती नाही कामाची, मी सुंदरा कोवळ्या मनाची. मग मज दृष्टी होईल साची, मग मज दृष्टी होईल साची, कान्हो गोवळ्या कसे वेड लाविले, कान्हो गोवळ्या कसे वेड लाविले, कान्हो गोवळ्या.
आई, ए आई, काय
अगो चढवा काय सांगतलो अगो अगो पोरा पाठी पुढे बघून जरा चल मग.
काय झालं काय? अगं माझा लक्ष या गर्दीकडे होता.
हा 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 गर्दी आज अगो काय माहिती या बापू सुद्धा असं ढंगावर करून गेलो.
किती गर्दी?
आता माका पण त्रास विचार करतो ढंगावर मी या ढंगावर केलं त्या उपाशी मरतो ना.
हा, काय बोलतेस का? ए, माझ्याशी बोलायचं नाही हा तू.
झाला काय अगो झाला का इथं रागावला किती या?
झालं काय? अगं मला काय सांगितलं?
काय म्हणलं तुका?
माझ्या पावलावर पाऊल ठेवून चाल.
हो काय सांगलं?
आणि मला हेही सांगितलं, वाट चुकले वाट जर चुकले तर मी फांदी टाकी, त्या फांदीच्या आधारे चाल.
हा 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 होय गो होय. ऐकलं थंय मी इलं ऐकलं थंय इलं म्हाका तीन वाटे गावले, एक हडे गेली, एक तडे गेली, एक तडे. म्हटलं खंयच्या वाटेन जाऊचं म्हाका लक्षात येईना. मग ते सांगलं ना टाळ मोडून टाक म्हणा ना, त्या लक्षात दिला टाळ मोडून टाकू गेलोय, टाळाक हात घातलंय घातलंय तिथे सगळे हुमले माझ्या अंगावर चढले.
हा, काय बोलतेस का?
मग अगो अंगावर सगळे चिकटले, सगळे चिकटले आणि नेसनात गेले.
हा,
ह्या भानगड म्हणा तो काय भान करतो, तू माझ्या जाग्यावर गेलो.
गेले.
म्हणता म्हणता आपलं काम काढलं माझं ऐकलं. म्हणता म्हणता नेसन अर्ध्यावर येईल मग नेसन सारं सारं सगळं इलय इले तर काय लोकांका सांगलोय माझा चेडू नाच गाणं करता, ताळेवरची कसरत करता, दोरयेवर नाचता, फुगडी घालता का नागिन सगळं सांगतो.
काय सांगितलं? हा, हे सांगितलं. आता तू सांगितलंस ना, तू नाच, मी नाचणार.
हा काय अरे देवा, अरे तुका झाला काय चेडवा? अगो चेडवा असं रागावू नको चेडू, सगळं जे रागावलं ना तर आमचा पोट नाही भरायचा, सगळा पोट चुकून येऊन ऐकलं आमचा धंदो लागायचो नाही, तुझ्याबरोबर धंदो लागलो ऐकलं पोट भरावा ऐकलं.
काय पोट भरायला पाहिजे,
ऐकलो असा नाच असा ना असा नाच असा नाच पाऊस पडावर पैसे पोचो नाच.
पाऊस पडायला पाहिजे,
तुका काय तुका व्हायचं म्हाका सांग, तुका काय वया जुलबी होई, गुलाबजाम होय, गलंडा होय, गलंडा ते पण गावते सगळा गावताला.
लाडू पाहिजे.
लाडू नको, गलंडा बरे असतो. तुला काय नको सांगतो गलंडा, जेव्हा मी खाल्लं आलेले बापा इकडे ना तेव्हा उद्या सांगतो.
बरं, आता विलंब नको.
हा मग नाचतो तू हा जरा थांबा, खरा पोट भरून ऐकला.
हो,
माय बाप ऋषी प्रेक्षक हो, आमचा खरा पोट होय आपला होय गाड्या थंय घालया जरा गर्दीत थंय जास्त जाता ऐकलं होय गेलं येवर जाता तू घातले.
तुला जमता तिकडे का?
मायबाप रसिक प्रेक्षक हात जोडून तुमका विनंती करते ऐकलात. आमचा हा पोट असा तुमच्या हातावर हा. मोठ्या मनात सरळ हातांना काय घालायचं का तुम्ही घाला आणि आमका सहकार्य करा. आणि यात मात्र तुमका सांगायचं असं वाटता, आदरपूर्वक सांगायचं वाटता काय, तर हे आम्ही कलाकार गावोगावी जातो, नाच गाणं करतो, रात्रीची दिवस करतो, दिवसाची रात्र करतो. कित्याक करतो? तुमच्या प्रेमासाठी. तेव्हा तुमच्या प्रेमासाठी जोरदार तुम्ही टाळी वाजवा तुमच्या प्रेमासाठी. प्रेम बघ, असा प्रेम हा, असा प्रेम काय बघा होया.
हो,
हा हा बघ काय सुधारणार नाही अरे देवा रे. हा
इथे बसते.
होय ना बाईक बसा लांब बसले जरा थांब. हा बघ त्या घालतो घातला काय.
बसले.
राजगडा
जनाची मनाची.
पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची. लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, लाज धरा पाहुणा जरा, लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची. डावा डोळा मिटली विनवू नका हो, डावा डोळा मिटली, डावा डोळा मिटली, डावा डोळा मिटली विनवू नका हो. फिगी फिगी हसूनी विनवू नका हो, फिगी फिगी हसूनी, फिगी फिगी हसूनी, फिगी फिगी हसूनी विनवू नका हो. पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची. लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, लाज धरा पाहुणा जरा, लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची.
ए, सोडते.
काय नाही, काय नाही.
मग
अगो ढोलकी असा वाजतला अत्यंत मी त्यांचा भागवलोय. काय काळजी करू नको.
वाजवलं,
ढोलकी असा वाजतला हात कसो कणकण करो. अहो सगळं मोकळं होते. अगो सोळा मात्र पुरे करून टाकले.
वाजवले.
हा मग दमलो चढू काय झालं? सगळा खरा. अगो नागिन धावली नागिन.
काय? मी दमले, आता माझ्याने नाही होणार.
काय अगो नागिन नाचलो नाचलो कोणतो बापू तुझो अहो हो नाचलो तुझो.
काय?
हा काय मी या खुलावलं तुया.
नागिन तू ना. हो. काय झालं?
अगो तेव्हा दांडग्या होतोय तेव्हा नागिन फॉस फॉस करी.
हा, आता काय करते?
आता फॉस फॉस करणार ना. आता जागा शोधता तुला किती जमतो नाही जमता.
जागा शकते. ए, आता तू नाच, मी वाजवते.
नको या नागिन नाच.
तू नाच, मी वाजवते.
हा हा बघ आता माका झपना ऐकलं तो नागिन नाचतलय तेव्हा उद्या तुका नाचतो नागिन.
नाच. हो हो,
तुका दाखवतो कशी नाचा होती ऐकलं ती हयच बरं ऐकलो ही जागा बरी या.
चांगली आहे.
हा हा तू जागा खोयो.
काय ग, तिकडे काय बीडी शोधत होती?
चढवा चढवा काला माहिती हा?
हा.
नागिन घुसमटली गो.
नागिन घुसमटली.
नागिन घुसमटली.
आता?
जागा चुकली ऐकलं. वाट गावचा वाट गावात तयार नाही.
बरं.
एवढा मोठा बिल होता ऐकलं. हा हा, त्या जमात ऐकलं. हा, अरे देवा रे.
जमली?
नाही नाही, नागिन वाजली ना अंगाला फुल फुलता गो.
हा. अंगात संचारत.
होय, तो तेव्हा गौरव आणि बिया असा नाचलो माहिती या.
हा.
असा नाचलो, हे दिवस माका तरी नाचलो गौरव शिशिरक्यान.
असं गायचं.
असं काय जायचं नाही.
मग?
नाच गाणं करूचा. नाच गाणं कसा करू वळा?
हे बघ. ए,
हा, माका माहिती.
माझ्याच आहेत ते.
होय होय, तुझं नाच वाटलं जातं काय?
हो.
वाटलं येऊ नको लक्षात. वाटलं गेलं.
आता बरं, विलंब होतोय.
चढवा हा बघ बघ किती पाऊस पडलो ऐकलं.
हो ग.
हा.
पाऊस भरपूर पडला.
हा बघ, ते हड्या बघू नको. नाटकन ते घराला माझा.
खरंय.
काय काय घ्यायला लागलं तुला सगळं समजलं, काय काय घ्यायला लागला.
ते काय समजेल ना.
हा, तेव्हा ती खरं बघू नको. या बघ, हा तुका विसरले मग.
काय झालं काय?
झाला काय का घामसाने घामसाने नाच गाणं करून त्या लुगड्यात भवान मारता.
हा. लुगडं.
होय तर.
धुवायचं राहिलं.
वाट 2 मिनिट, 2 मिनिट.
काय?
वाट 2 मिनिट.
तुला काय झालं?
हो, माग आता जपता होळा वडता. ते ये राहू नको. ते होळा वडता.
बरं.
हा.
अशी.